स्वातंत्र्य दिन जवळ आलाय आणि सणांचं रंगांनी सजलेलं वातावरण सर्वत्र पसरलंय. या खास दिवशी तिरंगा फडकवताना आपल्या लुकमधूनही देशभक्तीचा संदेश द्यायचा असेल तर या चार रंगांच्या साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. केशरी रंग. केशरी रंग आपल्या धैर्य, शौर्य आणि ऊर्जेचं प्रतीक आहे. हलका ऑरेंज सिल्क, केशरी पैठणी किंवा कॉटन साडी, कुठलाही प्रकार निवडला तरी तो तुमच्या लुकला एकदम रॉयल टच देतो. आजकाल तर केशरी रंगात जरी बॉर्डर, टेम्पल डिझाईन किंवा हलक्या फुलांच्या प्रिंट्स असलेल्या साड्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतायत. पांढरा रंग. पांढरा म्हणजे शांती, साधेपणा आणि पवित्रता. सणाच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या चंदेरी बॉर्डर साड्या, चिकनकारी साड्या किंवा मिनिमल प्रिंटेड कॉटन साड्या प्रचंड मागणीत आहेत. यावर हलकी केशरी किंवा हिरव्या रंगाची शाल घातली तर तिरंगा लुक एकदम उठून दिसतो. हिरवा रंग. हिरवा रंग म्हणजे शेती, समृद्धी आणि आपल्या मातीशी नातं. आजकाल हिरव्या रंगाच्या कांचीपुरम, पैठणी आणि जॉर्जेट साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. हिरव्या साड्यांवर गोल्डन जरी बॉर्डर किंवा फुलांची जरी कामं केल्यास पारंपरिक आणि स्टायलिश लुक एकाच वेळी मिळतो. निळा रंग. तिरंग्यातील अशोक चक्राचा निळा रंग. यंदा एक खास गोष्ट म्हणजे निळ्या रंगांच्या साड्यांचा ट्रेंड. प्रगती, आत्मविश्वास आणि निळे विचार यांचं प्रतीक मानला जातो. Navy blue silk, indigo cotton किंवा प्रिंटेड लिनन साड्या, या रंगांच्या साड्या सध्या फॅशन प्रेमींच्या हृदयावर राज्य करत आहेत. तर मग मंडळी, केशरी, पांढरा, हिरवा आणि निळा हे चार रंग फक्त आपल्या कपाटात नाही तर आपल्या मनातही असू द्यात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.